Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही मराठीची वाक्य बघणार आहोत, जी भूतकाळातील वाक्य आहे, म्हणजे पास्ट टेन्सची वाक्य आहेत आणि ती आपल्याला इथे इंग्रजीमध्ये तयार करायची आहे. ठीक आहे, तर पहिलं जे वाक्य आहे ते आहे आईने दूध गरम केले. भूतकाळाची वाक्य आपण कशी ओळखतो की क्रिया झालेली आहे, केले, गेले, होते, ठीक आहे, आणि विचारलं, ठेवलं, बसलो, उठलो, या क्रियापदावरून आपल्याला हे वाक्य कोणत्या काळातील आहे हे लक्षात येतं. आता भूतकाळातील वाक्य कसं ओळखलं? गरम केले म्हणजे क्रिया झालेली आहे. आईने दूध गरम केले. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? या वाक्यातील कर्ता काय आहे? आई. मग त्यासाठी लिहिणार आहोत मदर, मदर. आणि गरम केलंय, गरम केलं हे काय झालं? या वाक्यातील क्रियापद झालं. कर्त्यानंतर काय येतं? क्रियापद येतं. म्हणजे क्रियापद काय आहे? गरम करणे म्हणजे हीट, HEAT, आणि क्रिया झालेली आहे म्हणून त्याला ईडी प्रत्यय येईल, क्रियापदाला ईडी लागेल, कारण हे भूतकाळातील वाक्य आहे. मदर हिटेड, काय गरम केलं? दूध, म्हणजे मिल्क, MILK. ठीक आहे, मदर हिटेड मिल्क. पुढचं वाक्य आहे बघा, ते शाळेत गेले. ते ते या वाक्यातील कर्ता आहे ते, त्यासाठी लिहिणार आहोत दे. आणि शाळेत गेले, जाण्याची क्रिया झालेली आहे, म्हणजे हा क्रियापद, गेले म्हणजे क्रियापद. They went, जाणे म्हणजे गो आणि गेला म्हणजे वेंट. They went, कुठे गेले? शाळेत, म्हणजे टू स्कूल, टू स्कूल. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, ती झोपली होती. ती झोपली होती कसं येईल? कर्ता आहे ती म्हणजे एस, शी, नंतर काय येईल? Was, she was sleeping, SLEEPING. पुढचं वाक्य बघा, त्याने मला विचारलं. त्याने मला विचारलं, कर्ता आहे त्याने, त्यानेसाठी काय लिहिणार आहोत? ही. आणि क्रियापद आहे विचारलं, विचारण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे आस्क, ASK, ask म्हणजे विचारणे आणि विचारलं म्हटलं ईडी येईल. He ask, कुणाला विचारलं? मला, म्हणजे मी. He ask me. पुढचं वाक्य बघा, मी त्याला शिकवलं. मी वाक्यातील कर्ता आहे मी, मीसाठी लिहिणार आहोत आय. आणि शिकवलं, टीच म्हणजे शिकवणे आणि शिकवण्याची क्रिया झालेली आहे म्हणजे taught, TAUGHT, I taught. त्याला, त्याला म्हणजे हिम, I taught him. नंतरचं वाक्य बघा, तो ऑफिसला गेला. वाक्यातील कर्ता आहे तो, तोसाठी लिहिणार आहोत ही. क्रियापद आहे गेला, म्हणजे काय? गो म्हणजे जाणे आणि गेला म्हणजे वेंट. He went. कुठे गेला? ऑफिसला, म्हणजे for office, FFICE. He went for office. आणि शेवटचं वाक्य बघा, मी सकाळी लवकर उठलो. मी सकाळी लवकर उठलो. वाक्यातील कर्ता आहे मी, मीसाठी लिहिणार आहोत आय. आणि उठलो, गेटअप म्हणजे उठणे आणि क्रिया झालेली आहे म्हणजे got up. I got up. लवकर म्हणजे early, EARLY early. आणि कधी? सकाळी, म्हणजे in the morning, in the morning. ठीक आहे, इन the morning. अशा पद्धतीने आपण इथे भूतकाळाची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.